नवरदेवसाठी स्पेशल Ukhana. फुलांच्या तोरणात आंब्याचं पान, फुलांच्या तोरणात आंब्याचं पान, तिच्यासाठी झालो मी बेभान. नवरदेवसाठी स्पेशल Ukhana. केशरी दुधामध्ये टाकलं काजू बदाम आणि जायफळ, केशरी दुधामध्ये टाकलं काजू बदाम आणि जायफळ, तिचं नाव घेतो वेळ न घालवता वायफळ. नवरदेवसाठी स्पेशल Ukhana. हा दिवस आहे आमच्यासाठी खास, हा दिवस आहे आमच्यासाठी खास, तिला भरवतो मी गुलाबजामुनचा घास. नवरदेवसाठी स्पेशल Ukhana. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, तिच्यासाठी घास भरवतो वरण भात आणि तुपाचा. नवरदेवसाठी स्पेशल Ukhana. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, तिच्यासाठी घास भरवतो वरण भात आणि तुपाचा.